विक्रम म्हणजे गावाचा आधारस्तंभ. सरपंचपद त्याच्याकडे होतं आणि जनता दरबार हेच त्याचं घर होतं. दिवसाढवळ्या लोकांची कामं आणि रात्री उशिरापर्यंत बैठका. मानसी, त्याची बायको, गावासाठी वहिनी साहेब होती, पण तिच्या घरातली जागा मात्र रिकामी होती. साध्या घरातली मानसी शहरात शिकून आली होती. तिला पतीचा अभिमान होता, पण विक्रमच्या या अफाट व्यस्ततेमुळे तिला भावनिक आधार मिळेनासा झाला आणि एकटेपणाचा एक खोलवरचा ओढा जाणवत होता. विक्रमच्या नजरेत तिच्याकडे बघायलाही वेळ नव्हता. त्याच्यासाठी गाव हेच तिचं प्राधान्य होतं. त्याच काळात गावातल्या एका महत्त्वाच्या जलसंधारण कामासाठी विक्रमचा बालपणीचा मित्र शंभू त्याच्यासोबत जास्त वेळ घालवत होता. शंभू स्वभावाने साधा, मदतीला धावून जाणारा आणि हस्तमुख. तो घरी आला तरी मोकळेपणाने, उत्साहाने बोलत असे. विक्रमचा सरपंचपणा घरात येत नसे, पण शंभूचा मनुष्य स्वभाव मात्र मानसीशी सहज जोडला जात होता. तिला वाटायचं, विक्रम कामासाठी गावावर प्रेम करतो, पण शंभू मात्र मला माणूस म्हणून ओळखतोय, मला ऐकून घेतोय. एका पावसाळी सायंकाळी विक्रम तडकाफडकी तालुक्याच्या ठिकाणी एका राजकीय कामासाठी गेला. घरी मानसी एकटीच होती. सायंकाळी अचानक विहिरीच्या मोटारीत बिघाड झाला. मानसीने लगेच शंभूला फोन केला. शंभू मोटार दुरुस्त करायला आला. विठ्ठलवाडीच्या त्या साध्या घरात मोटारीचा किरकिरा आवाज, पावसाचे थेंब आणि गरम चहाचा सुगंध. या शांत वातावरणात काम झाल्यावर चहापाणी झालं आणि बोलणं सुरू झालं. शंभूने सहजपणे विक्रमच्या कामाच्या अतिरेकाबद्दल खंत व्यक्त केली. वहिनी, सरपंच म्हणजे देवासारखा माणूस, पण कधीतरी बायकोकडेही लक्ष द्यायला हवं, या त्याच्या साध्या वाक्यात मानसीला एक सहानुभूती आणि आपुलकी जाणवली. मानसीनेही तिच्या मनात साचलेला एकटेपणा, अपेक्षाभंग आणि भावनिक तहान बोलून दाखवली. त्या साध्या गप्पा कधी भावनिक जवळीक साधू लागल्या हे दोघांनाही कळलं नाही. मानसीच्या डोळ्यात आलेले अश्रू शंभूने पाहिले आणि क्षणात दोघांच्याही मनात अनेक भावनांची गर्दी झाली. विठ्ठलवाडीच्या त्या शांत सांजवेळेत मोटार दुरुस्तीच्या निमित्ताने आलेल्या शंभूसोबत मानसीचं नातं एका अनपेक्षित वळणावर गेलं आणि तिथेच प्रलोभन आणि अपराधी भावनेची पहिली ठिणगी पडली. तिच्या विरहाचा आणि त्याच्या सहज सहवासाचा तो क्षण त्यांच्यासाठी एक गुप्त आणि उत्कट अनुभव ठरला. पहिल्या घटनेनंतर मानसीच्या मनात प्रचंड अपराधीपणा होता, पण शंभूकडे पाहिल्यावर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज यायचं. विक्रमची अनुपस्थिती आता तिच्यासाठी शंभूची उपस्थिती बनली होती. हा भावनिक आणि शारीरिक दुरावा भरून काढण्यासाठी विक्रम नसला की त्यांच्या चोरट्या भेटी वाढू लागल्या. एकदा गावातल्या जत्रेच्या निमित्ताने शंभूने त्याचा आतेभाऊ दत्तू याची मानसीशी ओळख करून दिली.
दत्तू नुकताच शहरातून शेतीत मदत करायला आला होता. तो शांत होता, पण त्याची नजर अत्यंत भेदक, रहस्यमय होती. काही दिवसांनी एकट्या सायंकाळी शंभू मानसीच्या घरी आला. त्याने धाडसाने मानसीला दत्तूलाही त्यांच्या नात्यात सामावून घेण्याची विनंती केली. दत्तू माझ्यापेक्षा शांत आहे, पण तोही तुमच्या दुःखात साथ देईल, तुमचा आधार बनेल, असे शंभूने तिला भावनिक शब्दांत सांगितले. मानसीला हे विचित्र आणि धोकादायक वाटलं, पण शंभूच्या आग्रहापुढे, तिच्या एकटेपणामुळे आणि त्यांच्या जुन्या भावनिक जवळीकमुळे तिचं काही चाललं नाही. विक्रमचा मित्र आणि त्याचा भाऊ या दोघांसोबतच्या नात्यात अडकल्याने मानसीचा अपराधभाव आता भीतीत बदलला. तिच्या आयुष्यातील ही तिघांचे गुपित विठ्ठलवाडीच्या शेतातील बांधावर आणि पडवीत लपून बसलं होतं. मानसीची ही गुप्त गोष्ट जास्त काळ लपून राहिली नाही. एके दिवशी मानसीला गावात तिच्या माहेराकडचा मित्र जगन भेटला. जगन आता शहरात पत्रकारिता करून गावाकडील बातम्या गोळा करत होता. तो तिच्या सासूरवाडीच्या एका कार्यक्रमासाठी आला होता. वहिनी साहेब, तुमच्याबद्दल एक बातमी कळलीय मला, तुम्हाला नक्की सांगायची होती. जगनच्या बोलण्यात एक वक्रता होती. त्याच्या नजरेत एक वेगळीच चालाकी होती. दुसऱ्याच दिवशी मानसीच्या स्वयंपाकघरातील खिडकीत एका कापडात गुंडाळलेला एक छोटासा कॅमेरा आणि एक चिठ्ठी मिळाली. काळजी घे. तू आणि शंभूदत्तू यांची साथ मला उपयोगी पडेल. मानसीच्या डोळ्यासमोर अंधार आला. तिने कापड उघडले. त्यात काही अस्पष्ट फोटो आणि व्हिडिओ क्लिप्स होते, तिचे आणि त्या दोघांचे. तिच्या मनात धोका आणि भीती यांचा कल्लोळ सुरू झाला. तिच्या भावनिक गरजेचा वापर आता कोणीतरी तिच्या विरुद्ध करत होता. तिसऱ्या दिवशी तिला जगनचा निरोप आला, तुम्ही मला तालुक्यातल्या एका राजकीय माहितीसाठी मदत करा. नाहीतर सरपंच विक्रमला हे सगळं सांगायला मला जास्त वेळ लागणार नाही. मला माहीत आहे, तुमचा एकटेपणा आणि भावनिक ओढा मोठा होता, पण गाववाले याला विश्वासघात म्हणतील. मानसी पूर्णपणे कोलमडून गेली. तिचं भावनिक आधारस्थान असलेले शंभू आणि दत्तू आता तिच्या भीतीने दूर राहत होते. ती फक्त जगनच्या मागण्या पूर्ण करत होती, जणू ती आता त्याची कैदी झाली होती. एका अमावस्येच्या रात्री विहिरीच्या जुन्या भिंतीपाशी भेटायला बोलावून जगनने तिला एक फाटलेली, जुनी डायरी दिली. तुझ्या हातून ती कधीच हरवता कामा नये, असं तो थंडपणे म्हणाला. मानसीने थरथरत्या हातांनी ती डायरी उघडली.
पहिलं पान वाचून तिचं हृदय गलबलून गेलं. मानसी, विठ्ठलवाडीतलं तुझं गुपित मला माहीत आहे. विक्रमच्या कामातील व्यस्ततेमुळे तुला आलेला एकटेपणा मी समजू शकतो. शंभू आणि दत्तू यांच्यासोबतचं तुझं नातंही मला माहीत आहे. ही डायरी म्हणजे तुझ्या जगण्याची खरी नोंद आहे. जोपर्यंत तू मला मदत करशील, तोपर्यंत तुझ्या वहिनीसाहेब पदावर कोणतीच आंच येणार नाही. पण जर तू माझ्या विरुद्ध गेली, तर सांजवेळचा गुंता भाग दोन मध्ये हे गुपित तालुक्यात पोहोचेल. ती डायरी हातातून सुटून मातीत पडली. विठ्ठलवाडीच्या रात्रीच्या शांततेत मानसीच्या मनात भीती, अपराधीपणा आणि गूढ्या भावनांचा फक्त एक गुंता तयार झाला होता. ती आता यातून कशी बाहेर पडणार? तिच्या भावनिक दुर्बलतेचा हा प्रवास जगनच्या राजकीय ब्लॅकमेलिंगच्या जाळ्यात अडकला होता. पुढचा भाग ऐकण्यास भाग दोन अशी कमेंट करा.